Sathiya deal a love story भाग चौदा. अंजली बांद्रावरून आली होती. तिच्यात आणि राहुलमध्ये वाद झाला होता. राहुल चिडून ऑफिसला निघून जातो. अंजली म्हणाली, मी जास्तच ताणलं का? त्यांना माझ्याशिवाय करमत नाही, यात यांचा काय दोष? चला अंजू मॅडम, मनवा आता तुमच्या नवऱ्याला. अंजू तयार होते. ती त्याच्यासाठी टिफिन घेऊन जाते. तिला माहीत होतं तो आधी चिडेल, पण तीही त्याला मनवा मनवल्याशिवाय येणार नव्हती. ती ऑफिसला पोचते. राहुल कॅबिनमध्ये बसून फाईल बघत असतो आणि एका स्टाफला ओरडतही असतो. अंजली आत येताच तो शांत होतो. राहुल म्हणाला, तुम्ही जा आणि हो ती फाईल कंप्लेंट करा, गो. तो व्यक्ती निघून जातो. राहुल परत त्याचं डोकं फाईलमध्ये घालतो. अंजली त्याला बघून सुस्कारा सोडते. अंजली म्हणाली, तवा जास्तच गरम आहे आहो. राहुल काहीच बोलत नाही. अंजली म्हणाली, आहो सॉरी ना, चुकलं माझं, मी जास्तच रिॲक्ट झाले. राहुल तरीही शांतच होता. अंजलीला कळून चुकलं. ती त्याच्याजवळ जात त्याच्या मांडीवर बसते. मुद्दाम त्याच्या कपाळावर बोट फिरवत येते, तरी तो रिॲक्ट करत नाही. ती त्याच्या गालावर, नाकावर, हनुवटीवर किस करत असते. राहुल दाखवत नसला तरी त्याला आता स्वतःवर कंट्रोल करणं कठीण झालं होतं. अंजली ओठांवर किस करणार की अंजली म्हणाली, जाऊ दे, मी तुम्हाला किस करणार, तुम्ही थोडी माझ्याशी बोलणार. अंजली उठणार की राहुल तिला जवळ खेचत तिच्या ओठांवर ओठ टेकवत पॅशनेटली किस करत असतो. अंजलीही त्याला प्रतिसा प्रतिसाद देत असते. थोड्या वेळात दोघेही वेगळे होतात. अंजली लाजून त्याच्या कुशीत चेहरा लपवते. राहुल म्हणाला, असं जर मनवणं असेल तर मी रोज रु रुसायला तयार आहे. हं? तिची हनुवटी वर करून तिच्याकडे हसून बघत असतो. अंजली म्हणाली, रागावले मी होते, मला मनवायचं सोडून मीच तुम्हाला मनवायला आले. असं कुठे असतं का? सोडा आता, मला जेवण आणलं आहे, करून घेऊ. अंजली उठून सोफ्यावर जाऊन बसते. राहुलही हात धुवून तिच्या बाजूला येऊन बसतो. राहुल म्हणाला, जेवण का घेऊन आलीस उगाच? हं? अंजली म्हणाली, हे बरं आहे, नवरा असा रागात उपाशी आला, बायकोला जाईल का जेवण? दोघे एकमेकांना भरवत जेवण करतात. राहुल तर मुद्दाम तिच्याजवळ खेचत त्याची बोट तिच्या पोटावर कधी पाठीवर फिरवत होता. राहुल म्हणाला, अंजू मी काय म्हणतो, वीर आणि अभिजितचं लग्न झालं ना, आपण पण परत हनीमूनला जाऊयात का? एक डोळा मारत अंजली म्हणाली, काय हो तुम्ही आजकाल जरा जास्तच चावट झालात. बरं ते सोडा, उद्या सगळे एंगेजमेंट आणि लग्नाची शॉपिंगला जाणार आहेत, तुम्हीही याल ना? राहुल म्हणाला, मला नाही जमणार अंजू, वीर आणि अभिजित ही नाही आहेत, त्यांचंच लग्न असल्यामुळे माझ्या एकट्यावर लोड आहे सगळा. अंजली म्हणाली, बरं चला मी निघते आता, तुम्हीही लवकर या घरी. राहुल म्हणाला, चल मी तुला कारपर्यंत सो येतो सोडवायला. राहुल तिच्या हाताला धरून बाहेर घेऊन येतो. सगळा स्टाफ त्यांच्याकडे डोळे फाडून बघत होता.
आपला खडूस बॉस त्याच्या बायकोवर किती प्रेम करतो. राहुल तिला कारमध्ये बसवतो. राहुल जाणार की अंजली म्हणाली, अहो. राहुल मागे वळून बघतो. अंजली पटकन बाहेर येत त्याच्या गालावर किस करून पळून जाते. राहुल म्हणाला, माझी वेडी पण तितकीच क्यूट बायको आहे. आज सगळे शॉपिंगला जाणार होते. अंजलीही तयार होऊन खाली येते. मानवी म्हणाली, दी जिजू नाही येणार आहेत का गं? अंजली म्हणाली, नाही अगं, त्यांना वेळ नाही आहे. त्यात भाऊजी नाही आहेत ना, सगळा लोड त्यांच्यावरच आहे. सगळे शॉपिंगसाठी निघाले होते. नाही म्हटलं तरी अंजलीला राहुलची कमी जाणवत होती. सगळे मॉलमध्ये पोहोचले. आज मॉल खाली वाटत होता. माही म्हणाली, वीर आज मॉलमध्ये गर्दी नाही आहे, फक्त आपणच दिसत आहोत. वीर म्हणतो, माझी प्रिय होणारी बायको, दादाने आपल्यासाठी आज मॉल बुक केला आहे, म्हणजे आपल्याला काही प्रॉब्लेम येणार नाही. माही म्हणाली, वाव खरंच, जीजू ग्रेट आहेत. माही आणि मानवी दोघे त्यांच्यासाठी साडी आणि घागरा बघत असतात. त्यात अभिजित आणि वीर मदत करत असतात. अंजलीला तर काही घ्यायची इच्छाच नसते. अभिजित म्हणाला, वहिनी तुम्ही घ्या ना, तुम्ही काहीच घेत नाही आहात. अंजली म्हणाली, नको, मी घेईल नंतर, आधी तुम्ही घ्या. दोघे बोलत असतात की बुटांचा टकटक आवाज येतो. सगळे आवाजाच्या दिशेने बघतात तर आपल्या राहुल साहेबांची एंट्री झालेली असते. त्याला बघून अंजलीच्या चेहऱ्यावर मोठी स्माईल येते. वीर म्हणाला, वहिनी आता तर शॉपिंग कराल कराल ना? राहुल अंजलीच्या बाजूला उभा राहत तिच्या कमरेत हात टाकून जवळ खेचतो. राहुल म्हणाला, यांच्यासाठी चांगल्या साड्या दाखवा. राहुल अंजलीसाठी स्वतःच्या पसंतीनुसार कपडे घेतो. अंजलीला तर लाजून पाणी पाणीच झाली होती. सगळ्यांची शॉपिंग होते. राहुलने ज्वेलरीवाला घरीच बोलावला होता. अंजलीसाठी त्याने ऑलरेडी ज्वेलरी ऑर्डर करून ठेवली होती. सगळे बाहेरच जेवण करून जाणार होते. अंजली म्हणाली, आहो मला भूक लागली आहे. राहुल म्हणाला, राजा अभिजित तुम्ही पुढे जा, मी आता आणि अंजली येतो. आणि हो, पुढे आपल्या हॉटेलला गाडी थांबवा, आपण जेवण करूनच जाऊ. अभिजित म्हणतो, हो चालेल, या तुम्ही. सगळे पुढे निघून जातात. राहुल आणि अंजलीही हॉटेलकडे निघतात. अंजली म्हणाली, अहो इथे मॉलमध्येच खाल खाल्लं असतं ना पिझ्झा वगैरे, मला खायचं होतं. आता आपल्या हॉटेलमध्ये जायला किती वेळ आहेत, तोपर्यंत मी उपाशी राहू का? राहुल म्हणतो, पिझ्झा चांगला नसतो हेल्थसाठी, हॉटेलला पोचायला फक्त पंधरा मिनिट लागतील. अंजू तोपर्यंत तू हे खा चॉकलेट. बरं. अंजली म्हणाली, द्या थोड्या वेळासाठी करते ॲडजस्ट. दोघेही हॉटेलमध्ये पोचतात. सगळे आधीच पोचले होते. अंजली आणि राहुलही त्यांना जॉईन होतात. सगळे प्रायव्हेट एरियामध्ये बसले होते. राहुल म्हणतो, तुम्हाला जे आवडेल ते ऑर्डर करा. अभिजित म्हणतो, आमचं झालं आहे, तुम्ही तुमच्यासाठी मागवा. अंजली म्हणाली, मला fried rice, Manchurian ball gravy, butter naan paneer tikka masala, एक प्लेट पावभाजी. यांना विचार काय हवं आहे ते. अंजलीची ऑर्डर बघून सगळ्यांनी तोंडात बोट घा बोटं घातली.
राहुल तिला म्हणतो, अंजू तू हे सगळे एकटी खाणार आहेस का? अंजली म्हणाली, हो मी सगळं खाणार आहे, कोणाला भेटणार नाही, सांगून ठेवते हां. माही मानवीच्या कानात काहीतरी सांगते. मानवीसुद्धा ती काय सांगते हे ऐकत असते. माही म्हणाली, मला जे वाटत आहे ते तुलाही वाटत आहे का गं? ही एवढं कधीपासून खायला लागली? मानवी म्हणाली, हम्म, मलाही तेच वाटत आहे. जेवण येताच अंजली जेवणावर तुटून पडते. सगळे आपल्याकडे बघत आहेत, यांच्याशी तिला काही घेणं देणं नव्हतं. जेवण झाल्यावर सगळे घरी जायला निघाले. अंजली गाडीतच झोपली. राहुल तिला रूममध्ये आणून बेडवर झोपवतो आणि परत ऑफिसला निघून जातो. साखरपुडा आणि लग्नाची तयारी झाली होती. दोन्ही कार्यक्रम बांद्राला करायचं असं ठरवलं होतं. मानवी आणि माही आधीच निघून गेल्या होत्या. उद्या साखरपुडा होता. आज सगळी भोसले फॅमिली जाणार होती. त्यांची व्यवस्था हॉटेलमध्ये करण्यात आली होती. राहुल नंतर येणार होता. सकाळपासून तिची चिडचिड चालू होती. अंजली म्हणाली, अहो तुम्ही पण चला ना सोबतच, सगळे राहणार, मग तुम्हीच का नंतर येणार? राहुल म्हणतो, अंजू माझी उद्या सकाळी मीटिंग आहे, रात्री येईल मी एंगेजमेंटपर्यंत. अंजली म्हणाली, तुम्ही असंच करतात, जा नका येऊ. अंजली चिडून खाली येते. राहुलला तर आजकाल कळतच नव्हतं. अंजली छोट्या गोष्टीवरून चिडचिड करायला लागली होती. अंजली खाली येते. सगळे बांद्राला रवाना होतात. अंजली गाडी गाडीतच ही फुगूनच बसली होती. काही तासात सगळे बांद्राला रेस्टॉरंटवर पोहोचले होते. उद्या साखरपुडा आणि लगेच लग्न करणार होते. दोन महिन्यानंतर लग्नाचा मुहूर्त होता, पण सगळ्यांच्या एकमताने लग्न लगेच साखरपुडा नंतरच करण्यात येणार होते. मानवी म्हणाली, दी. मानवी पळत येत अंजलीला मिठी मारते. अंजली ही तिला बघून खुश होते. मानवी सगळ्यांच्या पाया पडून नमस्कार करते. अंजली म्हणाली, मेहंदी नाही काढली अजून तू? काय मुलगी आहे. आणि माही कुठे राहिली? मा मानवी म्हणाली, दी रिलॅक्स हो, सगळं होईल, तू नको काळजी करूस. बरं आत्ताच आली आहेस ना, माही पण आहे. साखरपुडा आणि लग्न रेस्टॉरंटवर असल्यामुळे घरातील लोकांना काही काम नव्हतं. सगळी अरेंजमेंट रेस्टॉरंटवाले करणार होते. संध्याकाळी सगळ्या लेडीज मेहंदी काढतात. आधी माही आणि मानवीच्या हाताची मेहंदी काढतात. अंजली ही तिच्या हातावर मेहंदी काढते. आता सगळे जेवायला बसणार होते. माही आणि मानवीला त्यांचे होणारे नक नवरे खाऊ घालता घालणार होते. अंजली उदास होत रूममध्ये निघून जाते. सगळे आपापल्यात मग्न असतात. अभिजित म्हणतो, मानवी वहिनी कुठे आहे? बराच वेळ झाला दिसत नाही आहे ती. मानवी म्हणाली, इथेच होती, आज आल्यापासून बघत आहे, सारखी चिडचिड करत आहे. वीर म्हणतो, आपण इथे जेवण कर करत बसलो आणि वहिनी जेवली की नाही हे सुद्धा विचारलं नाही. चला जाऊन बघूया. सगळे अंजलीच्या रूममध्ये येतात. अंजली बेडवरच झोपलेली होती. गालावर अश्रू सुकलेले होते. चेहराही मलूम वाटत होता. माही म्हणाली, अंजू उठ, काय ग इथे येऊन झोपलीस, जेवण नाही करायचं का तुला?
अंजली म्हणाली, अगं भूक नाही आहे, थोडं थकल्यासारखं वाटत होतं म्हणून झोपले मी. मानवी म्हणाली, दी जा फ्रेश होऊन ये, मग जेवण कर. अंजली फ्रेश होऊन येते. ती जेवणाचं ताट घेणार की वीर ताट हातात देतो. अभिजित म्हणतो, वहिनी मला माहीत आहे तुम्ही राहुलला मिस करत आहात. सगळे इथे असून पण तुम्हाला एकटं वाटत आहे, पण त्याचाही नाईलाज आहे, तोही खुश नसेल तिथे. अभिजित एक घास तिच्या तोंडाजवळ नेत तिला भरवतो. वीरही एक घास घेतो. वीर म्हणतो, वहिनी दादा येईल उद्या, तू असं उदास राह राहिलं तर आम्हाला नाही आवडणार. वहिनी तू फक्त आमच्या वहिनी नाही तर आई आहेस. अंजली म्हणाली, बरं नाही राहत उदास, बस खुश. आज साखरपुडा होता. अरेंजमेंट जरी रेस्टॉरंटवाले करणार होते तरी मोठी सून म्हणून तिला सगळं बघावं लागत होतं. मध्येच गरगर करायचं, पण कामाचा थकवा असेल म्हणून ती दुर्लक्ष करत असते. अंजली राहुलची चटाकासारखी वाट बघत असते. तिची तगमग आजी आणि मालुताईच्या नजरेतून सुटत नाही. आता संध्याकाळ व्हायला आली होती तरी राहुलच्या येण्याची चिन्ह दिसत नसतात. ती माही आणि मानवीच्या रूममध्ये जाते. दोघी तयार होत असतात. माही म्हणाली, अंजू जरा एका जागी बस ना, सकाळपासून धावपळ चालू आहे तुझी, चेहरा बघ कसा झाला आहे तुझा, थोडं बस. मानवी म्हणाली, दी तुला बरं वाटत नाही आहे का? अंजली म्हणाली, तुम्ही दोघी उगाच काळजी करत आहात, धावपळ जास्त होत आहे ना म्हणून, बस थोडा थकवा आहे, तुम्ही तयार व्हा, मीही आलेच तयार होऊन. अंजली निघून जाते. मानवी आणि माही तिला जाताना बघत असतातही अंजली त्यांच्यासाठी नवीन होती. अंजली रूममध्ये येऊन तयार होते. आज कांजीवरम साडी नेसलेली असते. त्यात साजेसे दागिने, मोठे मंगळसूत्र. तयार होऊन ती खाली येते. ती खूप सुंदर दिसत असते, पण एक गोष्ट तिच्या चेहऱ्यावर मिसिंग होती, ती म्हणजे चेहऱ्यावरचं हसू. मालुताई म्हणाल्या, अंजली बाळा छान दिसतेस, माझीच नजर नको लागायला. अंजली म्हणाली, आईची नजर नाही लागत आई. सगळे पाहुणे आले होते. अंजली जातीने सगळ्यांची विचारपूस करत असते. तेवढ्यात स्टेजवर नवरा मुलगा आणि नवऱ्या मुलीला बोलवतात. अभिजित आणि वीर दोघे स्टेजवर येतात. दोघेही सुंदर दिसत असतात. अंजली माही आणि मानवीला घेऊन येते. साखरपुडा छान पार पडतो. साखरपुडा झाला तरी राहुल आला नव्हता. रात्री सगळे झोपायला निघून जातात. अंजली ही रडतच झोपून जाते. मध्यरात्री राहुल आला तर अंजली झोपली होती. राहुल फ्रेश होऊन तिच्याजवळ येत राहुल म्हणतो, सॉरी अंजू, लवकर निघणार होतो पण उशीर झालाच. उद्या तुझ्यासाठी सरप्राईज आहे. मी एक निर्णय घेतला आहे. सकाळी अंजलीला जाग येते, पण तिला तिच्या अंगावर जड काहीतरी जाणवतो. ती बाजूला बघते तर राहुल झोपलेला असतो. चेहरा थकलेला होता. त्याचे हात आणि पाय तिच्या अंगावर होते. ती बाजूला करत आवरायला जाते. ती केस पुसत असते की राहुल येऊन तिला मिठी मारतो. अंजली म्हणाली, भेटला का वेळ आपल्या बायकोसाठी की आहे अजून काम बाकी तुमचं? राहुल म्हणतो, सॉरी ना अंजली, अडकलो होतो एका कामात. माझी मीटिंग झाली तेवढ्यात मला तुझ्या कॉलेजमधून फोन आला होता, मग जावं लागलं. अंजली म्हणाली, माझ्या कॉलेजमधून फोन का?
राहुल म्हणतो, तू एक्झाम दिली पण तुला काळजी आहे का त्याचा रिझल्ट लागला आहे का नाही ते? अंजली म्हणाली, म्हणजे माझा रि रिझल्ट लागला? सांगा ना काय झालं? राहुल म्हणतो, माय डिअर वाईफ, तू कॉलेजमध्ये फर्स्ट आली आहेस. अंजली म्हणाली, खरंच? माझी मज्जा तर नाही घेत आहेत ना तुम्ही? राहुल म्हणतो, नाही ग, खरं तेच सांगतो आहे मी. माहीलाही तिचा रिझल्ट सांग, तीही चांगल्या मार्क्सने पास झाली आहे. अंजली म्हणाली, बरं चला आवरा बघू, आज हळद आहे मग उद्या लग्न. आज हळद होती, चौघांना हळद लागते. चारही जणांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत येत होता. अंजलीला कसंतरीच होत असतं पण ती दुर्लक्ष करते. आज लग्न होतं. सकाळपासून अंजलीला बेचैनी जाणवत असते. सारखं गरगरत असतं. दोन दिवसापासून पोटात जेवणही न राहत नव्हतं. तिने हे सगळं राहुलपासून लपवलं होतं. लग्नही छान निर निर्विघ्न पार पडलं. सगळे निरोप घेऊन मुंबईला रवाना झाले. दोन्ही सुनांचं स्वागत छान झालं. अभिजित आणि मानवीही भोसले पॅलेसमध्येच राहणार होते. आज पूजा आणि संध्याकाळी रिसेप्शन होतं. अंजली संध्याकाळची तयारी करत असते. ती तयार होऊन माही आणि मानवीच्या रूममध्ये येते. दोघी छान तयार झाल्या होत्या. नव्या नवरीचं तेज त्यांच्या चेहऱ्यावर दिसत असतं. दोन्ही जोड्या हातात हात घालत स्टेजवर येतात. राहुल म्हणतो, हॅलो एव्हरीवन, आज मला आनंद होत आहे की माझा मित्र अभिजित आणि माझा लहान भाऊ दोघे लग्नबंधनात अडकलेत. दोघांनाही सुखी संसाराच्या शुभेच्छा. पण आज मला एक गोष्ट सर्वांसमोर सांगायची आहे. माझी बायको अंजली भोसले ही कॉलेजमध्ये पहिली आली आहे. मी तिला बिझनेस स्टडीसाठी ॲब्रॉडला पाठवणार आहे. मला तिला खूप मोठं होताना बघायचं आहे. सगळे टाळ्या वाजवतात. राहुल अंजलीला स्टेजवर बोलावतो. मालुताई म्हणाल्या, जा बाळा. अंजली स्टेजवर येते. राहुलने हा आनंद सेलिब्रेट करण्यासाठी केक मागवला होता. त्याने तीन केक मागवले होते. एक केक अभिजित मानवी कट करणार होते, तर दुसरा केक वीर माही कट करणार होते आणि तिसरा केक हा राहुल आणि अंजली कट करणार असतात. केक कट होताच राहुल म्हणतो, माझी सुंदर बायको, तुला तुझ्या हँडसम नवऱ्यासोबत डान्स करायला आवडेल का? अंजली ही मानेने हा म्हणते. स्टेजवर तिन्ही जोड्या डान्स करत असतात. राहुल अंजलीच्या डोळ्यात बघत डान्स करत असतो. अंजलीला तिच्या डोळ्यांसमोर अंधारी येत असते, तरी ती डान्स करत असते. पण आता ती नाही सांभाळू शकत. ती राहुलच्या मिठीतच चक्कर येऊन पडते. वर्तमान काळ. तिचा डोळा लागलेला असतो की लक्ष आणि दीप तिला उठवत असतात. ती भूतकाळातून बाहेर येते. दीप म्हणतो, मम्मी उठ, किती झोपते तू? अंजली म्हणाली, हो पिल्लू उठते. आणि लक्ष कुठे गेला? दीप म्हणतो, तो खाली गेला. मानवी मानशी मासे घेऊन गेली ना त्याला, मी तुझ्यासाठी थांबलो, मी तुझा गुडवाला बेबी आहे ना. अंजली म्हणाली, हो रे राजा, तुम्हीच तर आहात म्हणून ही तुमची मम्मी आहे. चला आपण पण जाऊ या खाली. दोघे खाली येतात. मानवी किचनमध्ये मेड करून ब्रेकफास्ट बनवून घेत होती. अभिजित म्हणतो, गुड मॉर्निंग वहिनी. अंजली म्हणाली, गुड मॉर्निंग. दादा, बांद्राला आश्रमला डेकोरेशन केलं का रे? आणि हो, दीक्षा लंडनमध्ये कधी कशी येईल ते बघा. आता मी अजय दादाला असं नाही बघू शकत. अभिजित म्हणतो, हो वहिनी. वहिनी, दीक्षाला बोलवायचं म्हणजे सगळ्यांना कळेल आपण कुठे आहेत ते. अंजली म्हणाली, आधी दीक्षाला बोलवा, मग बाकीच्यांचं बघू. उद्या आपली मीटिंग आहे, पीटर येणार आहे ना उद्या? अभिजित म्हणतो, हो वहिनी, उद्या येणार आहे तो. वहिनी, मला नाही आवडत तो, कसा फिरतो तुमच्या मागे, त्याला तुम्ही आवडतात. अभिजित बोलत असतो की एक व्यक्ती आत येते. त्याला बघताच अभिजितच्या कपाळावर आठ्या पडतात. अंजली म्हणाली, हाय पीटर, तू उद्या येणार होतास ना, मग आजच कसा का आलास? पीटर म्हणतो, काय करू, तुझ्यापासून दूर नाही राहू शकलो ना, मग आलो. तर हा पीटर लंडनला आल्यापासून अंजलीला प्रत्येक वेळी मदत करणार आणि तिच्यावर जीवापाड प्रेम करणारा. या चार वर्षात त्याने तिला लढताना बघितलं होतं. त्याला माहीत होतं ती कधीच त्याची होणार नाही आहे म्हणून. दिसायला हँडसम, त्यालाही असं कोणी नव्हतं. अंजली म्हणाली, पीटर not again, bus breakfast करून घे. अभिजित रागात रूममध्ये निघून जातो. मानवीही त्याच्या मागे जाते. मानवी म्हणाली, अहो असं का निघून आलात तुम्ही? अभिजित म्हणतो, मग काय करू, तो पीटर वहिनीवर हक्क गाजवतो. अंजली वहिनी माझ्या मित्राची अमानत आहे, त्यांच्यावर फक्त राहुलचा अधिकार आहे. मानवी म्हणाली, दी फक्त जिजूंची आहे समजलं, पण मला वाटत आहे वाटतं आता जिजूंनाही समजायला हवं त्यांच्या मुलांविषयी. अभिजित आणि मानवी बोलत असतात की अंजली आत येते. अंजली म्हणाली, कोणीही त्यांना काही सांगणार नाही आहे. जर तसं झालं तर मी दुसरीकडे निघून जाईल तुम्हाला न सांगता. तर मग कसा वाटला आजचा हा भाग मित्रांनो? अर्धा भूतकाळ तर समजला, पुढे समजेल नक्की काय झालं की दोघे वेगळे झाले. दोघे समोरासमोर कधी येतील? मी लग्न शॉर्टकटमध्ये लिहिलं आहे, समजून घ्या प्लीज. मला वाटतं तुम्हाला स्टोरी बोर वाटते, कारण तुमच्या कमेंट्स पण जास्त येत नाही आहे. बोर वाटत असेल तर सांगा, म्हणजे मी स्टोरी संपवेल.